बघा बघा किती सुंदर, अगदी MiniMahabaleshwar सारखं आहे. मी प्रत्येक वेळेस सांगतो, इतकं सुंदर निसर्ग हा जर आपल्याला खेडोपाडोमध्ये अजून आहे तर आपली जबाबदारी आहे की तो टिकला पाहिजे, टिकवलं पाहिजे निसर्ग सौंदर्य आणि जोपासलं पाहिजे. केवळ गावाकडच्या लोकांची जबाबदारी आहे का? नाही, तर शहरामध्ये राहणाऱ्या लोकांनी किमान वर्षातनं एकदा आपल्या उत्पन्नातला वाटा 20% गावाकडच्या लोकांना केवळ वृक्ष संवर्धनासाठी त्याच्या शेतामध्ये एक झाडांची रोपं आणून दिली, 5-5 10-10 फूट वाढलेली आणि झाडं लावली तर गावाकडची लोकं, बळीराजा सुखी होईल. त्याचंही आणि गावाकडच्या लोकांचंही किमान उत्पन्नाचं साधन म्हणून त्याकडं पाहायला जाईल, त्याचं संगोपन केलं जाईल. या आणि गावाकडची निसर्गाची हवा सुंदर राहणार आहे, चांगली राहणार आहे, निरोगी राहणार आहे आणि ती आपणा सर्वांना उपयोगी पडणार आहे. नाहीतर इथून पुढं सुंदर निसर्ग पाहायला फक्त तुम्हाला सिनेमात किंवा सिनेसृष्टीतच आणि ठराविक ठिकाणी दिसेल. आपला निसर्ग आपण सांभाळला पाहिजे आणि त्याची काळजी घेतली पाहिजे. आपण हे कराल अशी आशा व्यक्त करतोय.